ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उरूण ईश्वरपूर शहर कडकडीत बंद, अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचाराचा केला निषेध. 2 दिवसापूर्वी झालेल्या अल्पवयीन बालिकेवर झालेल्या घृणास्पद घटनेच्या निषेधार्थ ईश्वरपूर शहराच्या वतीनं सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आला होता. बंदला सर्व ईश्वरपूर शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी अशी मागणी वाळवा तालुक्यात होत असून गांधी चौकात व्यापारी संघटनेच्या वतीनं सर्वपक्षीय निषेध करण्यात आला. व्यापारी संघटनेच्या वतीनं व सर्वपक्षीयांनी बंदला पाठिंबा देत घटनेचा निषेध केला. यावेळी विश्वनाथ डांगे, एलन शहा व नागरिकांनी अशी घटना ईश्वरपूर शहरात प्रथमच घडली असून आरोपीवर कठोरातील कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, वाळवा तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. व्यापारी संघटनेचे पदाधिकारी माजी नगरसेवक अमित ओसवाल, माजी नगरसेवक सतीश महाडिक, विश्वनाथ डांगे, एलन शहा, विनायक खरात, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी हारून नालबंद, ईश्वरपूर.
घाणेरडा वागत असेल तर त्याला सुद्धा आपण त्याच वेळेला उत्तर देऊन त्याला आपण सावरलं पाहिजे. नाहीतर ह्या घटना अशा जर घडत राहिल्या तर हे गावच्या दृष्टीनं वाईट घटना आहे. तरी सर्वांनी ह्या घटनेचा मी स्वतः माझ्या कुटुंबियाच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं मी निषेध करतो. आज आमचा
कालच चंद्रकांत दादांना आम्ही एक निवेदन फास्टफूड बँकमध्ये चालवण्यासाठी दिलेलं आहे, त्याचाही आपण सर्वजण पाठपुरावा करूया आणि या नराधमांना जास्तीत जास्त शिक्षा लवकरात लवकर कशी होईल आणि इथून पुढं अशा प्रकारचं कृत्य या शहरात कोणी करण्याचं धाडस करणार नाही, अशा प्रकारची एक जरब या निकालात बसेल, अशा प्रकारचे आपण सर्वांनी मिळून काम करूया. त्याचबरोबर आत्ता जे विषय निघाला की नशेचा, या बाबतीत जे काही आपल्या सगळ्यांची मतं आहेत त्याचा विचार करून आपण त्याच्यावर एक विचार करून त्याच्यावर एक आंदोलन नवीन करू आणि हे नशामुक्त ईश्वरपूर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि या घटनेतील ज्या पीडित मुलगी किंवा त्यांच्या परिवाराला काही जर शासनाकडून आर्थिक मदत द्यायचा विषय होत असेल तर त्यासाठी पण आपण प्रयत्न करू आणि या घटनेचा मी पुन्हा एकदा निषेध करतो आणि थांबतो.